दौंडच्या यवतमध्ये दोन समाजामध्ये वाद निर्माण झाला, त्यामुळे प्रचंड तणाव निर्माण झाला. आक्षेपार्ह पोस्टनंतर दगडफेक झाली, जाळपोळ झाली आणि पोलिसांनी त्या ठिकाणी जे जमाव होता तो पांगवण्यासाठी अश्रुधुरांच्या नळकांड्या देखील फोडलेल्या आहेत. आता या ठिकाणी तणावपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे. पोलिसांचा देखील बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. मात्र यवतमध्ये हा प्रकार कशामुळे घडलेला आहे, नेमकं कारण काय आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. पुण्याच्या दौंड तालुक्यातील यवत येथे दोन गटातील जातीय तणाव निर्माण झाला आहे. व्हॉट्सअपवरील एका आक्षेपार्ह पोस्टमुळे हा वाद भडकला. त्यात दोन्ही गटांनी एकमेकांवरती दगडफेक केली. त्यानंतर पोलिसांनी वेळीच घटनास्थळी धाव घेऊन स्थितीवर नियंत्रण मिळवले. सध्या या ठिकाणी तणावपूर्ण शांतता आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून या घटनेची माहिती घेतली, तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही थेट घटनास्थळाची स्थिती जाणून घेऊन आढावा घेतलेला आहे. या संबंधीच्या माहितीनुसार दौंड तालुक्यातील यवत गावातील एका समुदायाच्या तरुणाने शुक्रवारी सकाळी सोशल मीडियावरती एक आक्षेपार्ह पोस्ट केली. या पोस्टची माहिती मिळताच गावात तणाव निर्माण झाला. त्यानंतर दुपारी बाराच्या सुमारास यवतच्या आठवडी बाजार देखील बंद करण्यात आला होता. यावेळी एका गटाच्या लोकांनी काही दुचाकी पेटून दिल्या. या घटनेमुळे गावात तणावपूर्ण स्थिती उद्भवलेली होती. यावेळी पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी सांगितले की आक्षेपार्ह तरुण पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. त्यांनी चौकशी सुरू केली आहे. सध्या तणाव पाहता गावात मोठा पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे अनर्थ टळला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आक्षेपार्ह पोस्ट करणारा तरुण यवतच्या सहकारनगर भागामध्ये राहतो. पोस्टनंतर संतप्त जमावाने त्याच्या घराची तोडफोड केली. यावेळी काही लोकांनीही एका धार्मिक स्थळावर दगडफेक केली. यामुळे तणाव वाढला होता, पण पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे पुढील अनर्थ टळला. या घटनेने अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. उल्लेखनीय बाब म्हणजे गत शनिवारी सव्वीस जुलै रोजी यवतच्या निळकंठेश्वर मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा कथित अवमान झाला होता. या घटनेमुळे निर्माण झालेला तणाव काहीसा निवळला होता, पण त्यानंतर लगेचच ही घटना घडल्यामुळे येथे तणावात मोठी वाढ झालेली आहे. या घटनेचं खरं कारण म्हणजे आक्षेपार्ह स्टेटसमुळे वाद झालेला आहे आणि वाद वाढलेला आहे. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक ग्रामीण संदीप गिल यांनी यवतच्या दिशेने धाव घेतली. त्यांनी पोलिसांना स्थिती नियंत्रण आणण्यासाठी योग्य ते निर्देशने दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले, एका तरुणाने आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्यामुळे गावामध्ये तणाव निर्माण झाला होता. आरोपी तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यावर कारवाई देखील करण्यात आलेली आहे. या घटनेनंतर काही लोक एकत्र जमल्यामुळे गावामध्ये तणाव निर्माण झालेला होता, पण पोलिसांच्या आवाहनानंतर शांतता प्रस्थापित झाली आहे. सध्या गावात कोणताही तणाव नाही, आमची पेट्रोलिंग सुरू असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. या घटनेमध्ये काही दुचाकी व दुकानांची जाळपोळ करण्यात आली, पण पोलीस अधिकाऱ्यांनी जाळपोळ झाल्याचा दावा फेटाळला आहे.
त्याला जाळपोळ म्हणता येत नाही. काही ठिकाणी काचा फुटल्या, संतप्त जमाव एक दोन ठिकाणी गेला होता. पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. नागरिकांनी कोणत्याही अफवावरती विश्वास ठेवू नये, येथील स्थिती निवळली आहे असे ते म्हणाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यवत येथील परिस्थिती पूर्वक नियंत्रणात आणण्याचा दावा केला आहे. ते म्हणाले, मी एका कार्यक्रमामध्ये होतो, आताच मी यवतच्या प्रकरणाबाबत माहिती घेतली. त्या ठिकाणी एका बाहेरच्या व्यक्तीने चुकीचं स्टेटस ठेवल्यामुळे तणाव निर्माण झाला. कोणत्या तरी पुजाऱ्याने बलात्कार केला वगैरे अशा आशेचे स्टेटस ठेवण्यात आले होते, त्यामुळे लोक रस्त्यावरती आले होते. जमावाला पांगवण्यासाठी त्या ठिकाणी लाठीचार्ज देखील करावा लागला. आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. सध्या दोन्ही समाजातील लोक एकत्र बसले आहेत. तणाव संपवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. या ठिकाणी तणाव उत्पन्न होईल अशी घटना घडली तर त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल असे देखील मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. यवतमध्ये घडलेल्या या घटनेबद्दल आपलं काय मत आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.